jayshreeram मित्रांनो, Ogale Fitness Coachच्या युट्यूब चॅनलमध्ये आज हार्दिक स्वागत आहे आपलं. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आला. आज मी भरपूर जणांची उंची वाढत नाही यासाठी पोषण आहार काय घ्यायला पाहिजे, म्हणजे न्यूट्रिशन काय घ्यायला पाहिजे याबद्दल मी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले एक सांगणार आहे की भरपूर जणांना उंची वाढवायची असते, पण त्यांचे काही जेनेटिक्समुळे जेनेटिक्सवर अवलंबून असल्यामुळे त्यांची उंची वाढत नाही. पण मित्रांनो, एक सांगणं आहे की जेनेटिक्स तुमचे जसे असेल, म्हणजे घरच्यांची, आई वडिलांची तुमची हाईट असेल त्यानुसार वाढत असते, पण काही काही नाही अपवाद असतात, आई वडिलांपेक्षा त्यांची उंची ही वाढलेली असते. तर मित्रांनो, एकच सांगणं आहे, तुम्ही नॅचरली हाईट वाढवू शकतात काही सेंटीमीटरमध्ये. तर ते कशा तुम्ही एक तुमच्या न्यूट्रिशनद्वारे सुद्धा वाढवू शकता, म्हणजे पोषक आहारद्वारे वाढवू शकता. तर ते पोषक आहार कुठले कुठले हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर सर्वात पहिले काय करायचे, तुम्हाला हाय प्रोटीन घ्यायचे. हाय प्रोटीन मध्ये तुम्ही नाही का अंडी आलं, पनीर आलं, या गोष्टी तुम्ही हाय प्रोटीन तुमच्या डेलीच्या आहारमध्ये तुम्ही टाकायचे. त्यानंतर तुमच्या आलं.